नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी अतिशय चविष्ट आणि झटपट होणारी लहान मुलांच्या टिफिनसाठी, त्याचबरोबर सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाश्त्यासाठी एक कप रव्यापासून कमी तेलामध्ये तयार होणारे नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहणार आहोत. तर मी इथे एक ते दोन हिरवी मिरची ही बारीक कट करून घेतलेली आहे. एक चमचा मी चिली फ्लेक्स घेतलेले आहे आणि अर्धी वाटी ही बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि एक वाटी साधा बारीक फाईंड असा रवा घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर मी इथे दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत आणि या बटाट्यापासून आपला नाश्ता हा खूपच चविष्ट आणि जबरदस्त तयार होतो. त्याचबरोबर तुम्ही जे खात नसणार ते तुम्ही यामध्ये स्किप करू शकता. तर सर्वात अगोदर मी बटाटे हे व्यवस्थित त्याचे साल काढून घेतलेले आहे आणि किसणीच्या साहाय्याने अशा पद्धतीने बारीक किसून घेतलेले आहेत. दोन ते तीन पाण्याने मी स्वच्छ धुवूनही घेतलेले आहेत. आता सर्वात अगोदर आपण गॅसवर कढई ठेवून घेऊयात आणि कढई तापली की लगेचच त्यामध्ये दोन ग्लास पाणी घालणार आहोत. तर हा नाश्ता खूपच कमी साहित्यापासून आणि झटपट असा तयारही होतो. आता पाणी तापले की लगेचच आपण त्यामध्ये बारीक कापून घेतलेले हिरवी मिरची घालणार आहोत आणि जर तुम्ही हिरवी मिरची घालत नसेल तर तुम्ही हा स्किपही करू शकता. त्याचबरोबर मी इथे एक चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहे. चार ते पाच कढीपत्त्याचे पाने मी हे बारीक कट करून घातलेले आहेत आणि अर्धी वाटी बारीक कापून घेतलेली कोथिंबीरही यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आता सर्व आपण चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत. हा नाश्ता तयार करताना मी इथे चिली फ्लेक्सचा उपयोग केलेला आहे, तर तुम्ही चिली फ्लेक्सचा उपयोग नक्की करा. त्यामुळे हा नाश्ता दिसायला जबरदस्त असा दिसतो आणि छान असा तयारही होतो. आता लगेचच आपण त्यामध्ये किसून घेतलेले बटाटे घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत आणि याला व्यवस्थित एक ते दोन उकळी काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता एक ते दोन मिनिटं झालेली आहेत, पाण्याला खूप छान अशी उकळीही फुटलेली आहे. आता लगेचच आपण यामध्ये चवीनुसार मीठही घालून घेणार आहोत आणि सर्व चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत. तर मीठ हे आपल्याला एकदाच घालायचे आहे आणि छान व्यवस्थित असे ढवळून घेणार आहोत. आता पाण्याला छान अशी उकळी आली की लगेचच आपण एका हाताने रवा घालूयात आणि एका हाताने चमच्याच्या साहाय्याने आपण हे सर्व बॅटर ढवळून घेणार आहोत. तर हळूवार पद्धतीने मी इथे रवा घालत आहे.
जर सर्व रवा आपण एकदाच घातला तर यामध्ये गाठी होऊ शकतात. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हळूवार पद्धतीने एका हाताने रवा घालाय घालायचा आहे आणि दुसऱ्या हाताने व्यवस्थित असं चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि छान अशी रव्याला उकळीही फुटलेली आहे. आणि ही प्रोसेस करताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, कारण की रव्यामध्ये जे पाणी असतं ते अंगावर उडू शकतं. सतत दोन ते तीन मिनिटापर्यंत आपण एकजीव करून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता खूप छान आणि मस्त असा घट्टसर गोळा आपला तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम ही बंद करून घेणार आहोत आणि हे सर्व बॅटर आपण मोठ्या थाळीमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी हे सर्व बॅटर काढूनही घेतलेले आहे आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे पसरवून घ्यायचे आहे. अर्धा तासपर्यंत हे बॅटर आपण व्यवस्थित असं थंडही करून घेणार आहोत. तर अर्धा तास झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हाताला थोडे थोडे तेल लावून आपण हे बॅटर व्यवस्थित असे भिजून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण पीठ भिजतो त्याच पद्धतीने आपण याचा घट्टसर गोळा आपण तयार करून घेणार आहोत. तर थोडे थोडे तेलाचे हात लावून हे बॅटर आपल्याला एकजीव असे करून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी याचा घट्टसर गोळा तयार केलेला आहे. आता दोघा हातांना व्यवस्थित असे तेल लावून घेणार आहोत आणि थोडे थोडे बॅटर आपण यामधून लिंबूच्या आकाराचे काढून घेऊयात. आणि हाताला तेल लावल्यामुळे हे बॅटर अजिबात चिटकत नाही. तर थोडे हाताला तेल लावूनच आपण ही प्रोसेस करणार आहोत. तर यामधून थोडे थोडे बॅटर घेऊन अशा पद्धतीचे गोल राऊंड असे मी बॉल्स तयार केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या नाश्त्याला वेगवेगळा शेप देऊन हा नाश्ता तुम्ही तयार करू शकता. तर मी अशा पद्धतीने गोल राऊंड असे सर्व बॉल्स तयार करून घेतलेले आहे आणि आपले एवढ्या रव्यापासून इतके बॉल्स आपले तयार झालेले आहे आणि चार ते पाच जणांना होईल असा हा नाश्ता मी तयार केलेला आहे. हा नाश्ता आपण वाफेवर शिजवणार आहोत. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये एक ते दोन ग्लास पाणी घालून गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवून त्यावर झाकण ठेवून स्टीमर तयार करून घेणार आहोत. तर पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण अशा एका गाळणीचा उपयोग करणार आहोत आणि या गाळणीला आपण थोडे थोडे तेल लावून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून हा नाश्ता आपला शिजताना चिटकणार नाही आणि व्यवस्थितपणे या गाळणपासून सुट्टा पडेल. अशा पद्धतीने आपण सर्व साईडला व्यवस्थित असे तेल लावून घेणार आहोत आणि तेल लावून झाले की लगेचच आपण एक एक बॉल यामध्ये ठेवून घेणार आहोत. तर एक एक बॉल हे जवळ न ठेवता थोडे थोडे लांबच ठेवायचे आहे, कारण की हा नाश्ता जेव्हा वाफला जातो तेव्हा हे याचा आकार हा मोठा होतो, म्हणून आपण थोडे थोड्या लांब असे हे गोळे ठेवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी सर्व बॉल्स यामध्ये ठेवून घेतलेले आहेत. आता पाच मिनिटं झालेली आहेत. खूप छान आणि मस्त आपले स्टीमरही तयार झालेले आहेत आणि पाण्यालाही मस्त अशी उकळी फुटलेली आहे. आता लगेचच यामध्ये मी अशा पद्धतीने एक रिंग ठेवलेली आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यामध्ये वाटीचा किंवा एखाद्या डिशचाही उपयोग ठेवून हा नाश्ता तयार करू शकता. तर रिंग ठेवली की लगेचच आपण त्यामध्ये गाळण ठेवून घेणार आहोत आणि त्यावर झाकण ठेवून पाच मिनिटापर्यंत छान अशी उकळी काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता पाच मिनिटं झालेली आहेत. खूपच जबरदस्त आणि अप्रतिम हा नाश्ता झटपट असा तयार होतो. फक्त पाचच मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे, जास्त वेळपर्यंत वाफवायचे नाहीयेत. आता वाफवून झालेले हे सर्व बॉल्स आपण ओट्यावर काढून घेऊयात आणि पूर्णतः थंड करून घेणार आहोत. आणि पूर्ण थंड झाला की आपण हे सर्व बॉल्स डिशमध्ये काढून घेऊयात आणि त्याच पद्धतीने आपण आता दुसरे बॉलही ठेवून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर मी ज्या पद्धतीने हे बॉल्स वाफवून घेतले होते त्याच पद्धतीने हे बॉलही ठेवून घेणार आहोत. म्हणजे जवळजवळ न ठेवता थोडे थोडे अंतर यामध्ये ठेवून आपण हेही बॉल अशा पद्धतीने वाफवून घेऊयात. तर लगेचच आपण ही गाळण कढईवर ठेवून घेऊयात आणि त्यावर झाकण ठेवून हेही बॉल आपण पाच मिनिटापर्यंत छान मीडियम गॅसवर शिजवून घेणार आहोत आणि या नाश्त्याला जास्त वेळही लागत नाही. तर पाच मिनिटं झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता खूपच जबरदस्त आपले हे बॉल्सही तयार झालेले आहेत. आता हे सर्व बॉल्स मी एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत आणि थंडही करून घेणार आहोत. तर पूर्ण थंड झाले की आपण या बॉल्सला तडका देणार आहोत. तर त्यासाठी मी एक कढई गॅसवर ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेणार आहोत आणि तेल व्यवस्थित तापले की लगेचच त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी छान मस्त अशी तडतडली की लगेचच त्यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याचे पानं घालून घेणार आहोत आणि हे सर्व थंड झालेले बॉल्स यामध्ये घालून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी हे सर्व बॉल्स कढईमध्ये घालून घेतलेले आहेत आणि हळूवार पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने आपण सर्व हा तडका या बॉलवर लागेल अशा पद्धतीने छान असे फ्राय करून घेणार आहोत. चार ते पाच मिनिटापर्यंत मीडियम गॅसवर हा नाश्ता आपण कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. तर चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. खूप छान आणि मस्त रंग या बॉल्सवर आलेला आहे. तर तयार आहे आपला खूपच जबरदस्त कुरकुरीत आणि कमी तेलामध्ये एक वाटी रव्यापासून खूपच चविष्ट आणि कमी वेळामध्ये झटपट होणारा नाश्त्याची रेसिपी. तर ही रेसिपी मी सॉससोबत सर्व केलेली आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ही रेसिपी शेजवान सॉस किंवा हिरव्या चटणीसोबतही एन्जॉय करू शकता आणि ही रेसिपी तुम्ही लहान मुलांच्या डब्यासाठीही देऊ शकता आणि सकाळच्या घाईगडबडीमध्ये तुम्ही ही रेसिपी झटपट नाश्त्यासाठीही तयार करू शकता आणि त्याचबरोबर हा नाश्ता तुम्ही मसालेदारही तयार करू शकता. पण मी इथे मिरचीचा उपयोग कमी केलेला आहे, कारण मी हा नाश्ता लहान मुलासाठी तयार केलेला आहे. हा नाश्ता तुम्ही एकदा खाल तर परत परत बनवाल असा चविष्ट, जबरदस्त, अप्रतिम हा नाश्ता तयार होतो. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्ही ही अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thanks for full watching.